मिस्टर धनंजय माने, जागा सोडायला दोनच दिवस बाकी आहेत, लक्षात ठेवा.
अरे ए भेंड्या इकडे. अरे हा, नाही रे, मी या इंगळ्याला भेटायला आलो होतो, पण जागेवर दिसत नाही कुठे तो.
अरे तू तर रजेवर आहेस ना? अरे तो आत्ताच बाहेर गेलाय, येईल दहा पंधरा मिनिटात.
म्हणजे दहा पंधरा मिनिटं थांबावं लागणार आता.
हा ते तर थांबावंच लागणार.
माझ्या गैरहजेरीत काय घोटाळा करून ठेवला नाहीत ना?
<laughs> नाही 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 रे.
आता माझी गोची कराल. हा, मॅडमची तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे सर्दी पडसं खोकलावर काय झालेलं नाही ना?
हा नाही नाही.
हा, नाहीतर या
माने, तुम्हाला मॅडमने बोलवलंय.
मला याला असेल, कारण सध्या तो जात्यात आहे आणि मी सुपात आहे.
हो. नाही नाही, तुम्हालाच बोलवलंय.
मॅडम रजेवर असताना सुद्धा सोडत नाहीत. बघतोच काय, चल पुढे, मी आलो.
चला लवकर.
ऍ करून बघतो वरती.
माने, तुमचा वीकली रिपोर्ट अजून का आला नाही? कामं करता का गप्पा मारता? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, हा बेशिस्तपणा मला अजिबात खपत नाही.
अहो मॅडम, तुम्हाला दम लागला असेल किंवा तुमचा दम द्यायचा संपला असेल तर मी एक बोलू का? अहो मी रजेवर आहे हो, मी तुम्हाला वीकली रिपोर्ट कसा काय देणार?
अहो मग हे तुम्ही आधी का नाही सांगितलं?
हा, कधी सांगणार? तुम्ही मशीन गन सारखा धाड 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 शब्दांचा मारा सुरू केलात, मला तोंड उघडेल तरी अवसर दिलात काय तुम्ही?
तुम्ही रजेवर आहात हे विसरले मी, सॉरी.
It's all right.
हा,
म्हणजे मी एक तुम्हाला विनंती करू का? अहो निदान रजेवर असलेल्या माणसाशी तरी प्रेमानं बोला.
प्रेमानं म्हणजे?
मी प्रेमा न म्हणालो, प्रेमाचं नाही म्हणालो.
सॉरी म्हटलं ना.
<laughs>
चुकीच्या प्रायश्चित्ताबद्दल चहा देते. बस बसा.
चहा कशाला उगाच? नाही बसतो. <clears throat> तुम्ही मला बसायला सांगताय?
हो
तुम्ही चहा पण मला घ्यायला सांगताय?
हो का?
थांबा जरा जाऊन येतो, जरा सूर्य उगवण्याच्या दिशेत चूक झाली का बघून येतो.
कुठे निघालात?
म्हणजे कालपर्यंत पूर्वेला उगवत होता, आज पश्चिमेला उगवला का काय सांगता येत नाही म्हणून जरा.
<laughs> बसा बसा, चहा घ्या.
<laughs>
रजा सहज घेतली होती की विशेष काही कारण?
विशेष म्हणजे
म्हणजे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे?
तसं काय नाही, म्हणजे आम्ही खूप बघायला तयार आहोत, पण मुली दाखवायला आल्या पाहिजेत ना. <laughs>
कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
कशी म्हणजे दिसायला बऱ्यापैकी, म्हणजे तुमच्या इतकी देखणी नसली तरी चालेल, पण तुमच्यासारखी असली तरी काय हरकत नाही.
माझ्यासारखी? What do you mean?
म्हणजे मिळवणारी, स्वतःचं घर चालवणारी. जाऊ द्या, तुम्ही मला एवढा चहा दिलात आणि माझ्याशी एवढा आपुलकीने बोललात त्याबद्दल thank you. निघतो मी, चहाचा कप राहिला.
अरे इंगळ्या, कुठेस तू?
अरे तू मला शोधतोयस?
नाही रे, अजून मी जागेच्या अडचणीत आहे.
आ?
मागं तुम्हाला ती जागा सांगितली तिथे गेली काय?
नाही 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 त्यांना अजून पाहिजे तसा भाडेकरू मिळाला नाहीये.
मग
तू जाऊन विचार.
कोणाचा बंगला आहे?
पाषाण रोडवर आहे, लीलाबाई काळभोर.
लीलाबाई काळभोर.
नमस्कार, बसा ना.
नमस्कार. हा हो, बस रे.
अं, आपण कोण?
मी धनंजय माने.
हं.
या तुमच्या बंगल्यात जागा भाड्याने द्यायची असं कळलं म्हणून आलो होतो.
हो, पण माझ्या काही अडचणी आहेत.
काय अडचणी?
हे पहा, इथं मी आणि माझी मोलकरीण तानू आम्ही दोघीच असतो. म्हणजे पूर्वी तशी काही भीती नव्हती, पण आता माझ्या दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू झाले. एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय, दुसऱ्याचं व्हायचंय.
ओ, म्हणजे तुमची अडचण होत असणार आहे उघडच आहे.
हो, म्हणून मला थोडा आधार हवाय.
हा
त्यासाठी जे भाडेकरू ठेवायचे ते बाई माणसं असलेले.
म्हणजे
म्हणजे असं मला एखाद्या सड्याफटीक माणसाला किंवा विद्यार्थ्याला जागा द्यायची नाहीये.
हा
अहो, हवा तसा भाडेकरू मिळाला नाही म्हणून तर आजपर्यंत ही जागा मी रिकामी ठेवली.
हो, ते योग्यच आहे.
दुसरं असं बघा, माझा एक पुतण्या आहे, तो जसा काही माझ्या अगदी जीवावरच उठलाय, त्याची मला भीती वाटते. त्या दृष्टीने मला आधार हवाय. तुमचं लग्न झालंय का? कारण मला जागा फक्त जोडप्यालाच द्यायची आहे.
निघतो आम्ही, तुमच्या अटी कळल्या, विचार करून कळवतो. चला.
मला बंगला आवडला बुवा.
बंगला आवडून काय उपयोग आहे?
का?
म्हातारीला जोडपं पाहिजे आणि जागेसाठी लग्नाची धोंड गळ्यात बांधून घेणं आपल्याला नाही परवडणार. एकतर वांदे झाले तिथं.
आपलं नशीबच साला खोटं आहे नाही?
नशिबाला दोष देण्यात काय अर्थ आहे?
धनंजय, धन्या धन्या,
ए ए धनंजय,
हे ते बघ, चल लवकर. जागेचं काय झालं?
आपली मोहीम बोंबलली, ती जागा गेली.
आम्ही गेलो होतो तिकडे जागा आहे, पण ती आपल्यासाठी नाहीये.
बोला,
आता एक काम करा, रोजच्या प्रमाणे एकमेकाचं सांत्वन करूया.
हम्म.
चला
जाऊ दे याला.
थांबा एक मिनिट, मी आलो जरा.
काय
हा इकडे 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 इकडे.
का रे बाबा, काय झालं तुला?
आता सांत्वन करायची गरज नाही.
का काय झालं?
तो बोर्ड बघा, त्या नाटकातला सुरेश जाधव माझ्या ओळखीचा आहे. त्याच्या मामाचे दोन फ्लॅट पुण्यात आहेत. त्याने जर मामाला सांगितलं ना तर नाही म्हणायचं नाही रे बाबा. चला
ठीक आहे, आता काय नकार घ्यायची सवय झालेलीच आहे, आणखीन एक नकार.
प्रत्येक ठिकाणी नकार मिळणाऱ्या मुलीसारखी आपली अवस्था झालेली आहे.
हा चला लवकर चला.
चला.
हे बघा, तुम्ही इथंच कुठेतरी थांबा, मी मेकअप रूम जाऊन त्याला भेटून येतो.
ठीक आहे. काय करतो?
दादा, हे बालगंधर्व ना?
हम्म हा हे बालगंधर्व.
आणि ह्या मिसेस बालगंधर्व.
या मिसेस हळू बोल, लोक मारतील.
का काय झालं?
अरे स्त्री भूमिका करणारा एवढा महान कलावंत दुसरा झाला नाही कोणी.
मिसेस बालगंधर्व म्हणे.
बापरे.
काय रे, काय झालं?
ओ चला, मामाची टांग त्याच्या मामाने दोन्ही जागा विकून टाकल्या बिल्डरला.
चला, आजचा दिवसही मातीत गेला.
या मातीतूनच नवे अंकुर फुटतात. सगळ्यांचे सगळे प्रयत्न संपले. शंतनूच्या अभ्यासाचा प्रश्न फक्त महत्वाचा आहे. नाही तर आपल्याला हे धाडस करावंच लागणार आहे. परशा, तू, सुधीर, शंतनू, तुम्ही तिघे जण सुग्रास हॉटेलमध्ये थांबा. मी अर्ध्या तासात तुम्हाला येऊन भेटतो.
अरे पण धाडस कुठलं करायचं?
सांगितलं तेवढं करा रे. चला लवकर लवकर चला. हे दोनशे रुपये जागेचा ऍडव्हान्स.
मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना?
हो, म्हणून तर तातडीने आलो ना.
बरं झालं बाई, माझी अगदी काळजी मिटली. शक्यतो उद्याच या.
यायलाच पाहिजे, गत्यंतरच नाहीये.
हा,
बरं खोल्या.
ह्या काय या दोन खोल्या, ह्या मी तुम्हाला दाखवते.
हा.
आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे जिकडे.
अहो काय झालं काय तुम्हाला?
आनंद झालाय, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे.
लॉटरी लागली वाटतं.
अरे हट, लॉटरी नाही लागली. धनंजय माने वगैरे मंडळी आपली खोली सोडून पळून जात आहे. याच्यापेक्षा दुसरा आनंद जगात असेल काय आज?
अहो एवढंच ना?
एवढंच नाही, त्यांच्याऐवजी दुसरा भाडेकरू आला ना, त्याच्याकडे जास्त भाडं घेता येईल मला. अरे नोकरीत प्रमोशन मिळताना मला आनंद झाला नव्हता, त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद मला आज होतोय.
होय
आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे तो मग
होय ना? मग त्यावेळी सत्यनारायणाची पूजा घातली तशी पुन्हा घाला.
अरे हट, असले असत्य माणसांसाठी सत्यनारायणाची पूजा घालायची सोडून दे. बरी आठवण झाली, त्यांना एक जुनी केरसुणी दिली होती, ती परत आणली पाहिजे मला, पळवून नेतील लेखाचे.
काय झालं? आ?
हे आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे.
आ? आ?
कहर कहर झाला, कहर.
अहो झालं तरी काय? केरसुणी फेकून दिली का त्यांनी?
केरसुणी जाऊ द्या खड्ड्यात. हा धनंजय माने इतका बदमाश माणूस असेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं.
अहो म्हणजे केलं तरी काय त्यांनी?
काय केलं? अहो परवा दारू पिऊन दंगा केला आणि आता बाया आणून ठेवल्यात, बाया.
काय?
परमेश्वरा, आणखीन काय काय पाहणं माझ्या नशिबात आहे कुणास ठाऊक.
जाऊ द्या हो, नाहीतरी सोडून जाणारच येत ना ते.
ही पिढा गेल्यानंतर सगळं घर गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्या. आले. तुम्हाला लाज लज्जा शरम वगैरे काय आहे का नाही?
नाही नाही, जी काय असेल ते आम्ही बरोबरच घेऊन जाणार, तुम्हाला त्याचा काय उपयोग नाहीच आहे.
तुम्ही इतके चारित्र्यहीन असाल असं मला वाटलं नव्हतं. दारू तर तुम्ही पिताच, आता बाया आणून ठेवल्यात. जुगार तो खेळत असणारच.
हे बघा मिस्टर विश्वास सरपोतदार, हे हे तुमच्या तोंडाचं गटार आहे ना, ते पहिल्यांदा बंद करा.
हा गटार, हा हा
आणि आतल्या त्या बाया नाहीत, आमच्या बायका आहेत, बायका.
वाटेल त्या थापा मारू नका. अचानक बायका आल्याच कशा?
अरे
अहो लग्न झालं की बायका येणार नाहीत का?
लग्न झालं मला कसं कळलं नाही?
तुम्हाला लग्नाचं आमंत्रण द्यायला तुम्ही आमचे कोण?
कोण?
काका की मामा?
हम्म
नाही मी काय म्हणतो, अचानक लग्न कसं झालं?
प्रेमाची भानगड आहे, लग्न करावंच लागलं.
वाटलंच होतं मला.
आता ओळख करून देतो ना तुमची. या या, लांब उभे राहा जरा. ही पार्वती माझी बायको,
नमस्कार.
ही सुधा शंतनूची बायको.
नमस्कार.
या, विचित्र दिसत असले तरी आपलेच आहेत ते. या या. हा, तुम्हाला मी म्हणत होतो ना, तेच हे या घराचे मालक.
हेच का ते?
नमस्कार.
त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका, मनाने अतिशय चांगले आहेत ते.
तू
रिक्षा ठेवलं सामान?
हो ठेवलं. ही घ्या तुमची केरसुणी.
हा
निघायचं का?
चला निघूया बाबा आता.
थांबा, तिन्ही सांजेची वेळ आहे, नव्या नवऱ्या घराबाहेर पडताय.
का आता काय? हो ना.
कुंकू लावल्याशिवाय मी अजिबात जाऊ देणार नाही.
अय्या हो.
<laughs> चला, खरं तर ओटीच भरणार होते मी.
काहीतरी तुमचं.
काय तुमची बायको म्हणजे आ ओटी भरू नका.
आमचे खण नारळ आणि तांदूळ वर आलेले नाहीत.
तेच म्हणतो मी, वर यायला तांदूळ म्हणजे.
पुरे.
अगं कुंकू म्हणजे सुवासिनीचा अलंकार. <laughs> अगं लाजतेस कसली?
अच्छा येते. हा हा, हो, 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 तुम्हाला पण कुठल्या मोठ्या का?
आणि मला
चला जाऊ बाई.
चला बायानो, उशीर होतोय, चटकन कुंकू लावा आणि चला लवकर.
हो हो, आलं झालं.
हो झालं की. अच्छा येते येते.
येतो. हा.
तब्येतीची काळजी घ्या, केस गळायला लागलेत तुमचे.
चल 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 पुढे, चला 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 लवकर.
मिस्टर माने, निघालात कुठे? निघालात कुठे? डायबिटीसच्या औषधासाठी घेतलेले सत्तर रुपये टाका अगोदर.
काय झालं माहितीये? मी तुम्हाला तो माझा मित्र म्हटला होता ना, तो इस्रायल मधला मित्र, तो परवा अपघातात वारला हो.
वारला?
त्याच्याबरोबर तुम्ही दिलेले सत्तर रुपये सुद्धा वारले.
वारले?
हो.
हा हलकटपणा आहे माने.
आता तो वारलाय, हलकटपणा कसला आलाय?
नाही, हे जे काय तुम्ही चालवलंय ना तो हलकटपणा आहे.
तो हलकटपणा आहे. आणि गेले तीन महिने आम्ही तुम्हाला पस्तीस रुपये भाडं देत होते.
हळू
आमचा पेपर दररोज वाचायला येतात आणि रद्दीचे पैसे घशात घालायचे ते हलकटपणाच्या गोष्टी सांगतायत.
हळू बोला हो.
बघा बघा तुमचा नवरा कसा तोंडवण करून बोलतोय.
निघताय ना?
निघतोय ना.
कसल्या मेल्या आजकालच्या मुली, नमस्कार सुद्धा केला नाही.
आज चला, नमस्कार करून घेतायत.
माझ्यावर कशाला चिडताय?
हा.
हम्म, किती झाले रे? उतरला एकदाचा. हे तुम्ही घरंदाज आहात तेव्हा साड्या वगैरे जरा सांभाळून वागा, समजलं? लोक तुम्हाला विचारणार नाहीत, आम्हाला विचारतील कसल्या बायका केल्या म्हणून.
आता तुम्हीच पसंत केलं मग कशाला बोंबलताय?
काय
अरे दादा, त्या लीलाबाईला तरी आपण किती दिवस फसवायचं रे?
काय रे,
आणि हे सोंग किती दिवस टिकवायचं?
हो
अरे पण त्याला आता काही इलाज आहे का? आपल्याला जागेची निकड हे तर खरे, आपण दुसरी जागा शोधतो हेही खरे.
हो हो.
अरे काढावे लागतील दोन चार महिने इथं.
माझी काही धडकत नाही रे.
असं हातपाय काढून चालायचं नाही.
हा
एक तर खरंय की आपण त्यांचं काही नुकसान करत नाही,
नाही,
हो
आपण त्यांना लुबाडीते नाही, है ना?
अजिबात.
नाही
काही काय पडतं आपल्याला नाटक करावं लागणार आहे.
अरे पण आम्ही एक्झॅक्टली करायचं तरी काय?
काही नाही, तुम्ही बायका म्हणून इथं वावरायचं.
हा औ
या सुधीरला नोकरी आहेच. आपण सरळ सांगायचं की ही सुधा बँकेत नोकरीला आहे, म्हणजे घराबाहेर पडताना तो सुधा म्हणून बाहेर पडेल आणि कुठेतरी कपडे बदलून सुधीर म्हणून नोकरीवर जाईल.
हा हा मी माझ्या नोकरीची खटपट कशी काय करायची?
<laughs> अरे सगळ्यांनीच घराबाहेर पडून नाही भागायचं बाबा. घरातली करती सवरती बाई तू आहेस, तुला घर सांभाळावंच लागणार आहे.
म्हणजे
थोरली जाऊ बाई म्हणून तुला काहीतरी करावंच लागेल की नाही?
म्हणजे साल्यानो तुम्ही सगळे घराच्या बाहेर आणि मी एकटाच घरात.
जा ना बाबा, तू पण बाहेर जा, पण पार्वती म्हणून जा, म्हणजे लोकांना संशय येणार नाही.
हा मग पारू
अरे पण दादा,
नो चर्चा, आता नो चर्चा.
हा
आणि हे बघा बायानो, तिथं गेल्यावर त्या म्हातारीच्या पाया पडा,
अ
हो हो, नाही नाही नाही,
नाही तर उभ्या राहिला अशाच. इथूनच तिथे गेल्यावर
असंच करते.
हो
चल.
त्याला
प्रॅक्टिस.
या या या, अगदी वेळेवर आलात. मी तुमचीच वाट बघत होते.
यावंच लागलं ना. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मला ओळखताच, मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती.
हो हो हो. हा,
पाया पडते. हा
आयुष्यमान भव.
शालीन आहे, शालीन आहे.
हो हो, अगदी भक्कम बायको मिळाली हो तुम्हाला.
हा ती तिकडची कोल्हापूरची आहे ना, व्यायामशाळेत होती.
हो का?
अहो पण तुम्ही आम्हाला आहोत आहो काय म्हणताय, आम्ही तुम्हाला एकदम मुलासारखे.
हो ना. तुम्हाला काही मुलं बाळ?
हा परमेश्वराच्या मनात असेल तेव्हा.
<laughs>
हा माझा भाऊ shantanu,
नमस्कार.
नमस्कार.
माझा धाकटा भाऊ, आणि ही सुधा त्याचा बायको.
हा हा हा.
नमस्कार करते हं.
अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. वा, जोडा अगदी छान शोभतोय हो.
तोंडात मारण्यासारखा सगळ्या जोडप्यांच्या.
हा हा
महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं.
हो का?
ही सुद्धा बँकेत नोकरी करते आणि हा शंतनू आहे ना, हा डॉक्टरकीचा अभ्यास करतो.
हा तुझी बायको पण नोकरी करते?
घ्या आता सगळ्यांनीच नोकरी करायचं ठरल्यानंतर मग घराकडे कोण बघणार नाही का? असं आहे ना.
हो, तेही खरंच आहे म्हणा.
याच खोल्या ना आमचं सामान नेऊन ठेवू.
हा हो हो, जा ना. तुम्ही आल्यामुळे किती आधार वाटला मला.
आम्हालाही आधार वाटला ना. चला
येते हा, चल ग.
हा हा.
हो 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 हो. हा, हा. दोन तासात कंटाळा आला. या बायका जन्मभर साड्या कशा नेसत असतील ना रे?
अरे बायकांचा जन्म नको रे बाबा.
हो.
अरे काय झालं? मी काढू नकोस आणि पटकन कोणतरी आत आलं म्हणजे मग.
का? आतमध्ये टोचायला लागला. हो.
अरे बाबा, पण ह्या सगळ्या गडबडीत जेवणाचा डबा आणलाय ना, भूक लागली आहे जाम. सुधा चल ताटा वाटायला घे, चल.
सॉलिड लागले रे. अडले माझं खेटर.
अरे दादा, ही कसली बायको आणून दिलीस मला? माझा हुकूम ऐकत नाही म्हणजे काय?
ये
तुझं एक बरं आहे रे, तुझी बायको निदान दिसायला तरी बरी आहे. मला या रान रेड्याशी संसार करावा लागणार.
हम्म.
आणि मला गेंड्याबरोबर करावा लागणार तो.
खोलीमध्ये चल, आपली खोली ती आहे.
आ?
ही
येते हा जाऊ बाई.
हो चल.
सगळं घालून जेवायचा कंटाळा येतो.
त्यातलं त्यात जेवण तरी चांगलं आहे.
हो ते आहे.
डाळ.
थांब, मी बघतो, थांब. अरे या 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 या.
झाली का जेवण तुमची?
नाही बसतच होतो आम्ही. या ना, या ना तुम्ही, या ना.
नाही नाही, असू दे असू दे.
असू दे, असू
अजून मांडामांड व्हायची असेल ना तुमची?
नाही. मांडा मांड म्हणजे कशाला?
थोडं लोणचं आणलं होतं. हा
हा अरे लोणचं आणलं होतं. अरे वा वा वा, लोणचं म्हणजे अगदी माझा जीव की प्राण.
हो का?
तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही.
त्यात आभार कसले मानायचे?
नाही
नव्या बिराट करूचं स्वागत करण्याची अशीच रीत असते. हे पहा, काही लागलं सवरलं तर मला सांगायचं, संकोच करायचं नाही.
आ हो ना.
हं?
जाऊ बाई, लोणचं बनवायला शिकून घ्या मालकीनबाईंकडनं.
हो, जरूर शिकवेन. हो.
<laughs>
आणि हे बघा, मला मालकीणबाई वगैरे म्हणायचं नाही, सरळ मावशी म्हणायचं.
हा
हं?
होय मावशी.
हं?
<laughs>
मी काय म्हणते धाकट्या जाऊ बाई, अहो तुमचं नवीनच लग्न झालंय ना, तेव्हा भाऊजीना घास भरवताना नाव घ्या ना.
हम्म. मला बाई लाज वाटते.
त्यात काय मेला लाजायचं? अहो माझं लग्न झालं ना तेव्हा पहिले तीन महिने मी यांना रोज दहा वेळा नाव घेऊन घास भरवायची, म्हणून तर असे झाले. भाऊजी तुम्ही सांगा ना नाव घ्यायला.
सुधा घे ग नाव.
बर बाई, घेते. भारतानं आकाशात सोडलं मोठं यान
हम्म.
हो.
हं.
आणि नशिबानं पदरी बांधलं शंतनूचं ध्यान.
ए
हं.
हो हो. तू कुठे निघालास? का सगळे निघाले म्हणून तू पण निघालास?
धनी, मी ताता करायला आलो. ते ताता पण करू देत नाही मला.
चला आतमध्ये चल. ठीक आहे,
आता कशाला बोलवतो परत?
जरा सांभाळून राहा.
का?
ती तानू आहे ना तानू, तिची नजर कशी कावळ्यासारखी बघितलीस ना? जरा सावध राहा.
ताता
त्या त्या हे इले ताता करते बायकांसारखं.
पार्वती,
हा! शिवू नका बाई, देवपूजा झाल्याशिवाय मी कोणाला शिव देत नाही.
का ग? वा वा,
पूजेसाठी फुलं आणायला जात होते.
हो का? जा जा, आपल्या बागेत खूप फुलं आहेत, घेऊन ये.
हो जाते. हा. मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई हूँ मैं अकेली कोल्हापूर से, चली आई मैं अकेली कोल्हापूर से, कोल्हापूर. चली आई मैं अकेली कोल्हापूर से.
माने, मॅडमने बोलावलं तुम्हाला.
आज सुद्धा दमदार स्वागत होणार असं दिसतंय.
काय बोलताय?
तुला प्रत्येक बाबतीत तोंड घातलंच पाहिजे काय? आलं म्हणून सांगताल.
या या माने, बसा.
<laughs> तुम्ही मला
तुम्हालाच म्हटलं मी, बसा. आज मी खूप आनंदात आहे.
अरे वा, तुम्हाला पण आनंद होतो? होतो होतो ना, का नाही होणार?
का मी माणूस नाही?
कोण म्हणतं? अहो नुसत्या माणूस नाही, तुम्ही बाई माणूस आहात. <laughs>
हा पेढा घ्या.
अरे वा, पेढा. मला माहित नव्हतं तुम्ही परीक्षेला बसला होतात.
मिस्टर माने, हा परीक्षेचा पेढा नाहीये, लग्नाचा.
तर लग्नाचा म्हणजे?
म्हणजे काय? अहो लग्न ठरले त्याचा पेढा.
तुमचं लग्न ठरलं?
छे हो, माझ्या मोठ्या बहिणीचं.
Congratulations, congratulations.
Mane, लग्न माझ्या मोठ्या बहिणीचं ठरलंय, मला काय कॉंग्रॅच्युलेशन देताय?
हा हा, म्हणजे तुमची लाईन क्लिअर झाली ना आता.
इश, काहीतरीच काय.
<laughs> राग आला काय?
का हो?
मी अजून तुमचा हात नाही सोडलेला.
मिस्टर माने, मी तुम्हाला थोडा त्रास देणार आहे.
हा हा त्रास, मग हरकत नाही. मला दम ऐकू आलं, काय घाबरलो मी. मला वाटलं पेढा देऊन वरती. आणि
मिस्टर माने, माझ्याबरोबर साड्यांच्या दुकानात चला.
का?
मोठ्या बहिणीसाठी दोन साड्या घ्यायचेत. तुमचा रंगाचा चॉईस बरा दिसतोय, मला जरा मदत करा.
करतो ना, करतो ना.
चला. ही साडी कशी वाटते?
ही साडी चांगली आहे पण जरा डार्क कलर आहे हिचा, मला नाही वाटत ही नेसेल. हा ही बघा, ही एक चांगली साडी वाटते मला, म्हणजे हा रंग खुलून दिसेल असं मला. तुमची आहे होय?
ती चॉकलेटी रंगाची दाखवा.
हा रंग चांगला वाटतो ना?
हा रंग चांगला आहे, पण तुमच्या बहिणीला
एकदम खुलून दिसेल.
मग घेऊन टाका ना, घेऊन टाका. ती दाखव जरा, ती दाखवा लिंबू कलरची. हा हा रंग सुद्धा चांगला आहे.
छे छे, तिला लिंबू कलर अजिबात आवडत नाही.
तुम्हाला म्हणतो मी, तिला नाही. रागावू नका, पण या रंगाची साडी आणि याला मॅचिंग असा जर ब्लाऊज घातला तर तुम्हाला खरोखरच खुलून दिसेल. माफ करा, म्हणजे मी जास्त स्पष्ट बोलल्याबद्दल जर तुम्हाला राग आला असेल तर.
ही साडी पॅक करा, बिल पाठवून द्या.